सायमन कमिशनच्या शिफारशीमुळे भारताची घटना बनवण्यासाठी इंग्रज सरकारने लंडनमध्ये पहिली गोलमेज परिषद घेण्याचे ठरविले. 1920 सालची ही घटना. त्या पहिल्या गोलमेज परिषदेला उपस्थित राहण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राव बहादूर श्रीनिवास या दोन विद्वानांना अस्पृश्य समाजाचे नेते म्हणून निमंत्रित केले होते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कवी मारोती काळबांडे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा.